महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा विजय निश्चित, सुधाकर घारे यांचे प्रतिपादन. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा प्रचार सर्व पक्ष आपापल्या पद्धतीने करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ कर्जत व खालापूर तालुक्यात करण्यात आला आहे. कर्जत खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची मोठी ताकद आहे. नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बारणे यांचा स्वतंत्रपणे घरोघरी जाऊन प्रचार बुधवारपासून खालापूर तालुक्यातील रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून केला आहे. शिरवली, वावोशी, परखंदे, होराळे, महड आदी परिसरात प्रचाराला सुरुवातही केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीत चांगल्या पद्धतीने श्रीरंग बारणे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतोय. महायुतीत कोणतीही कुरबुर नसल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांनी सांगितले आहे. कर्जत खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मेहनत घेऊन प्रचार करीत आहेत. त्यामुळे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा विजय निश्चित असल्याचे सुधाकर घारे म्हणाले आहेत.
लोकसभेची चौथ्या टप्प्याची निवडणूक 13 मे रोजी होणार आहे आणि मावळ 33 मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि आम्ही महायुतीमध्ये सर्वजण चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुरघोडी नाही आहे. आम्ही सर्वजण प्रत्येकाच्या परिसरामध्ये, मी प्रत्येकाला 2 दिवसामध्ये प्रत्येक परिसरात जाऊन भेट देऊन आलेलो आहे. प्रत्येक परिसरामध्ये आमचा व्यवस्थित पद्धतीने प्रचार चालू आहे. आज खालापूर तालुक्यामध्ये संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली त्या परिसरामध्ये आमचं चांगलं प्रत्येक गावोगावी जाऊन होम टू होम प्रचार चालू आहे. खोपोली शहरामध्ये चालू आहे. पात्र जिल्हा परिषद वॉर्डमध्ये चालू आहे. नेरळमध्ये चालू आहे. मी काल माथेरानमध्ये गेलो होतो. हे सर्वजण या महायुतीच्या कामामध्ये सर्व तुमच्या प्रचाराच्या माध्यमातून आदरणीय बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी सर्वजण व्यवस्थितपणे प्रयत्न करत आहेत.
Bureau report, News 46 Raigad, Khalapur.